बघा, काही लोकांना विनाकारण म्हणजे कुणाला त्रास विनाकारण. आता ह्या ह्याच्यामध्ये मी झाडं लावले आहे. तर बघा, मी घरी नसताना हे सगळं तोडताड करून, म्हणजे नुकसान करून, तोडफोड करून हे सुद्धा असं तोडून नेलेलं आहे. हे तर पूर्णच नेलेलं आहे. आपण इतक्या मेहनतीनं झाड विकत आणतो, तर कुणाला काही अधिकार नाही बनत की कुणाच्या घरी जाऊन कुणाचं नुकसान केलं पाहिजे आणि ते चोरी करून आपण आपल्या गैरहजेरीमध्ये, आपण घरी नसताना आपल्या घरी परवानगीशिवाय हे नेणं म्हणजे चोरीच झाली ना. आणि हे काय अधिकार आहे त्यांना हे आपल्या घरी येऊन हे असं पूर्ण तोडून नेलं बघा, काहीच नाही, पूर्ण तोडून. म्हणजे इतके विकृत मानसिकतेचे लोक असते की त्याची परिसीमा नाही. म्हणजे लोकांचं काहीही नुकसान हो, विनाकारण लोकांना कसा प्रकारचा त्रास दिला पाहिजे, हे म्हणजे लोकांची एक मानसिकता बनलेली आहे. तर मला हे पाहून अतिशय बेकार वाटलं, कारण आपण कुणाला त्रास देत नाही ना, आपल्यामुळे कुणाला त्रास झाला नाही पाहिजे, आपण असं वागलो पाहिजे. तर काहीच अधिकार बनत नाही ना त्यांना की आपल्या घरी येऊन चोरी करून, अरे न्यायचं आहे तर मला मागितले असते हक्काने, मी दिलं असतं, परंतु हे पूर्णच तोडफोड करून पूर्णच तोडून नेण्याचा काय मतलब बनते ना. तर आता मला माहिती आहे की ते कोण आहे, परंतु हे YouTube public platform आहे. आपण असं काही गोष्टी पर्सनल असते त्या आपण शेअर करू शकत नाही. तर मी फक्त भगवंताजवळ एवढंच म्हणू इच्छितो की त्यांना सद्बुद्धी देवो आणि वारंवार असं म्हणजे विनाकारण कोणाला त्रास देणे हे चुकीचं आहे. कारण आणि अशा माणसांना, अशा व्यक्तींना उद्देशून मला एकच ओळी आठवली, बहिणाबाईची ओळी आठवली की मानसा मानसा तुझी नियत बेकार आणि तुझ्या परिसबर गोठ्यातल जनावर. बस ह्या एका ओळीमध्ये सगळा सार आलेला आहे. तर बाकी समजदार तर तुम्ही आहेच. तर बस मला एवढंच म्हणायचं आहे की असं कुणाला त्रास देऊ नये, विनाकारण कुणाला फालतू त्रास देऊन कुणाला बदनाम करू नये आणि फालतू म्हणजे चोरी करू नये. माझ्या मते तरी चोरी करू नये, कारण की प्रामाणिकपणे कमवा, प्रामाणिकपणे घ्या. आणि हे असं त्रास देणं हे काय विकृत मानसिकता आहे. आणि चांगल्या कर्माचे फळ चांगले मिळते, वाईट कर्माचे फळ वाईट आज ना उद्या मिळणारच असते. तर भेटूया आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. Bye bye. आणि तुमचा सगळ्यांचा दिवस सुखाचा जावो, आनंदाचा जावो.